शिवसैनिक नेहमीच तयार असतो. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा दावा, नगराध्यक्ष महाविकास आघाडीचाच होणार. आगामी Hingoli नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारासाठी कमी वेळ असला तरी महाविकास आघाडीची तयारी पूर्ण आहे आणि हिंगोलीकरांचा कौल त्यांच्या बाजूने आहे, असा ठाम विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी व्यक्त केला. प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की, प्रचारासाठी जरी कमी वेळ असला तरी शिवसैनिक कधीही तयारच असतो. त्यांच्या या प्रतिक्रियेतून त्यांनी कार्यकर्त्यांचा उत्साह आणि तयारी अधोरेखित केली. तसेच त्यांनी हिंगोलीतील राजकीय मूडबद्दल बोलताना मोठा दावा केला. ते म्हणाले की, हिंगोलीकरांचा मूड महाविकास आघाडीकडे आहे, त्यामुळे नगर परिषदेचा नगराध्यक्ष निश्चितच महाविकास आघाडीचा असणार. महाविकास आघाडीने नगराध्यक्षपदासाठी अर्चनाताई श्रीराम भिसे यांना उमेदवारी दिली आहे. अर्चनाताई भिसे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विनायक भिसे यांच्या भगिनी असल्याने या उमेदवारीला मोठे राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे.
जरी प्रचाराला कमी वेळ तर सगळ्यालाच मिळालेला आहे, प्रचाराला कमीच वेळ आहे, पण तुम्हाला मी प्रत्येक वेळेस प्रत्येक बाईटमध्ये सुद्धा सांगितलं की शिवसैनिक हा कधीही लढायला तयार असतो. आज रात्री जर तुम्ही सांगितलं तर सकाळी तो लढायला तयार असतो. आणि आज आपल्या इकडे तुम्ही पाहिले असाल की आम्ही सक्षम पद्धतीने सर्वच्या सर्व जागा लढत आहे. हिंगोलीकरांचं ठरलेलं आहे पहिलेपासून, तुम्हाला माहिती आहे हिंगोलीमध्ये आपल्याला लोकसभेला सुद्धा लीड होती, विधानसभेला सुद्धा लीड होती आणि येणाऱ्या नगरपालिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लीड या शहरामध्ये राहील. कारण लोकांचा एक वैचारिक विषय आहे, हा विचार वैचारिक आहे, हे मतदान वैचारिक आहे. आणि ज्या पद्धतीनं जर आपल्याला वाटत असतील की काही लोक गेले तर ते लोक कशामुळे गेले, सत्तेचे हपापलेले लोक गेले, लोक नेते गेले म्हणून काही लोक कुठे जात नाही आहेत. त्यामुळे लोकांची सोच तीच आहे आणि मला खात्री आहे की हिंगोलीकर निश्चित महाविकास आघाडीला मदत करतील. हे आज आम्ही तुम्हाला सांगितलं की हिंगोलीकराचा मूड जो आहे तो महाविकास आघाडीकडे आहे आणि ते अंमलबजावणी निश्चित होईल असं माझं मत आहे. आपण हे पाहत आहात की आता हिंगोलीची काय हालत आहे, काय परिस्थिती आहे, कोणता विकास त्यांनी केला आणि किती पैसे त्याच्यातून खाल्ले किंवा काय केले हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. विकासाच्या नावाखाली फक्त टेंडर करणं चालू आहे, दुसऱ्या याच्यापेक्षा काहीही नाही. किरायाचे लोक होते, किती रोजाना आणलेले होते, काय नव्हतं, तर शक्ती प्रदर्शन रोजाना आणल्याच्या नंतर तर आता होणारच आहे. त्यामुळे रोजाचे लोक होते आणि आपण पाहिले ते, आपण बाईट सुद्धा घेतल्यात, लोकांनी भानगडी झालेल्या बघितल्यात, तिथं किती ओरडाओरडी झाली, किती भानगडी झाल्या पैशासाठी, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. हे सध्या तरी काही नियोजन केलेलं नाही आहे, कारण दिवस फार कमी आहेत आणि त्यामुळे आपण लोकलच्याच इथं आपण सगळेजण, आम्ही सर्व महाविकास आघाडीचे मंडळी मिळून या Hingoli शहरामध्ये फिरणार आहेत. जोमाने काम सुरू झाले. आज जरा सकाळी सगळी मंडळी वार्डा परत फिरून आलेली आहे आणि आता आम्ही जराशी व्यूहरचना करून आम्ही आमचा एक नियोजन करून त्या नियोजन बद्ध पद्धतीने आम्ही काम सुरू करतो. मी पण फिरणार, मी आलोच ना, फिरायसाठीच आलोय. कसं आहे की स्थानिक लेवलला हा सगळा विषय आहे, जिथं दोन्ही तिन्ही कार्यकर्त्याचं जमते किंवा विचार जुळतात तिथं सगळं एकी झालेली आहे. काही ठिकाणी झालेली नाही आहे, पण जिथं झालेली आहे तिथं आम्ही जोरामध्ये काम करतोय, सगळेजण मिळून काम करतोय आणि निश्चित रूपानं महाविकास आघाडीला संबोधित करून आपण सगळेजण घेऊन चालायचा प्रयत्न करतोय.